नमस्कार, MY LIFE YOGA AND WELLNESSमध्ये परत एक वेळ आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. मित्रांनो, आज आपण अतिशय महत्त्वाच्या अशा विषयावर हा व्हिडिओ बनवला जातोय, जो आजार आज सगळीकडे प्रचंड मोठ्या प्रमाणावर आहे आणि त्याचे दुष्परिणामसुद्धा सगळ्यांना भोगावे लागत आहेत. तो आजार म्हणजे थायरॉईड. थायरॉईड म्हणजे काय, कशामुळे होतो तो, त्याची लक्षणं काय आहेत, त्याचबरोबर त्याच्यावर उपाय काय करायचे, कुठली योगासनं करायची, हे आपण पाहणार आहोत. त्याचे दोन पार्ट आपण बनवतोय, दोन व्हिडिओ बनवतोय. पहिल्या भागामध्ये आपण थायरॉईड म्हणजे काय, त्याचं कार्य काय आहे, तो आजार झाल्यानंतर त्याची लक्षणं काय आहेत हे समजून घेणार आहोत. आणि दुसऱ्या भागामध्ये त्याचे उपाय काय करायचे, त्यांच्यासाठी कुठली योगासनं करायची, प्राणायाम काय करायचे याच्याबद्दल माहिती पाहणार आहोत. थायरॉईड ही आपल्या गळ्यामध्ये असणारी एक फुलपाखरासारखी ग्रंथी आहे. इथं आपला स्वरयंत्र आहे, स्वरयंत्राच्या खालच्या भागामध्ये असणारी ही एक अत्यंत महत्त्वाची असणारी फुलपाखराच्या आकाराची असणारी ग्रंथी आहे. हिचं कार्य काय आहे महत्त्वाचं, शरीरातील वेगवेगळ्या क्रियांचा समतोल राखणं. या समतोल राखण्यामध्ये ही ग्रंथी अतिशय महत्त्वाची अशी भूमिका बजावत असते. याच्यामध्ये टी थ्री आणि टी फोर, टी थ्री म्हणजे ट्रायोडोथायरोनिन आणि टी फोर म्हणजे थायरॉक्सिन, हे दोन हार्मोन्स निर्मितीचं काम ही ग्रंथी करत असते. आणि या हार्मोन्समुळं आपल्या शरीरामध्ये अनेक कार्य किंवा सगळ्या गोष्टींचं बॅलन्स केला जातो. सर्व ग्रंथी आपल्या शरीरामध्ये सिस्टम आहे सर्व ग्रंथींची, आणि त्या ग्रंथींचं कार्य जर सुरळीत नाही चाललं तर आपल्या शरीररूपी मशीन जे आहे किंवा हे यंत्र आहे ते नीट कार्य करू शकत नाही आणि त्यामुळे आपल्याला वेगवेगळे विकार किंवा वेगवेगळे आजार निर्माण होतात किंवा त्याची समस्या तयार होत असते. तर महत्त्वाचं थायरॉईड ही जी ग्रंथी आहे, त्या ग्रंथीचं काम काय आहे, ऊर्जा निर्माण करणं, ऊर्जा उत्पादन करणं, त्याचबरोबर आपल्या शरीराचं टेम्परेचर किंवा तापमान याचं नियमन करणं आणि संपूर्ण शरीरातील अवयव आणि ऊती, ज्याला आपण टिश्यू म्हणतो, यांच्या कार्यावर प्रभाव टाकणाऱ्या विविध मेटाबॉलिक ॲक्टिव्हिटी ज्या आहेत, ज्याला आपण चयापचय क्रिया म्हणतो, ह्या चयापचय क्रियेच्या सगळ्या कार्यावर या कार्याचं नियमन करणारी ही महत्त्वाची ग्रंथी आहे. त्याचबरोबर हिचं कार्य काय आहे? हृदय व रक्तवाहिन्या यांचं आरोग्य चांगलं ठेवणं. त्याचबरोबर आपलं ब्लड सर्क्युलेशन, रक्ताभिसरण जी प्रणाली आहे ती चांगल्या पद्धतीनं कार्यरत राहण्यासाठी, तिचं कार्य सुरळीत चालण्यासाठी थायरॉईड ग्रंथी अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावत असते. त्याचबरोबर आपल्या मेंदूचा विकास आणि मेंदूची कार्य जे आहे, या मेंदूच्या कार्यामध्ये ज्याला आपण आपण कॉग्नेटिव्ह फंक्शन म्हणतो, कॉग्नेटिव्ह फंक्शन हे व्यवस्थित काम करण्यासाठी ही ग्रंथी अत्यंत उपयुक्त आहे, ज्याच्यामुळं आपला मूड किंवा मानसिक आरोग्य जे आहे ते चांगलं राहण्यासाठी मदत करणारी अत्यंत महत्त्वाची अशी ही ग्रंथी आहे. थायरॉईडचे प्रकार कुठले कुठले आहेत? त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचे दोन प्रकार आहेत आणि बाकीचे पण आपण बघणार आहोत. त्याच्यामध्ये हायपोथायरॉइडिझम हा महत्त्वाचा एक प्रकार आहे थायरॉईडच्या आजाराचा. त्याच्यामध्ये थायरॉईडच्या ग्रंथीच्या अकार्यक्षमतेमुळे थायरॉईड हार्मोन्स जे असतात याची शरीरातील पातळी कमी होते. याला म्हणायचं हायपोथायरॉइडिझम, म्हणजे हार्मोनची पातळी कमी होणं म्हणजे हायपोथायरॉइडिझम. आणि दुसरा प्रकार जो सांगितला हायपर थायरॉइडिझम. हायपरमध्ये काय होतंय, आपल्या शरीरामध्ये जे हार्मोन्स निर्मितीचं काम होतंय ते अतिशय जास्त प्रमाणात होतं आणि या हार्मोनची पातळी आपल्या शरीरामध्ये वाढते, त्याचाही दुष्परिणाम आपल्या शरीरावर होतो. तिसरा प्रकार सांगितला की थायरॉइडायटिस, तर त्याच्यामध्ये काय होते, थायरॉइड ग्रंथीची जळजळ होते. त्याच्यानंतर थायरॉइड नोडूल हा एक प्रकार आहे, थायरॉइड नोडूल. ह्याच्यामध्ये थायरॉइड ग्रंथी असामान्य वाढ होते, त्याच्यावर सूज येते थायरॉइड ग्रंथीवर. आणि चौथा शेवटचा प्रकार सांगला थायरॉइड कॅन्सर. कॅन्सरप्रमाणे थायरॉइडचा कॅन्सर होतो.
याची लक्षणं काय आहेत, कसं ओळखायचं हे, तर याची कारणं काय आहेत बघा. एकतर प्रेग्नन्सी किंवा मेनोपॉजमध्ये आपल्या शरीरामध्ये अनेक हार्मोन्सचे बदल होत असतात, शरीरात अनेक बदल होत असतात, त्याच्यामुळं हा आजार आपल्याला होऊ शकतो. त्याचबरोबर आजचं सगळ्यांचं जीवन ताणतणावानं ग्रस्त आहे. व्यायाम करायला कोणाकडे वेळ नाही. आहाराचं बघाल तर फास्ट फूड सगळ्यांना पाहिजे, बॅलन्स डाएट आपला कोणाचाही नाही. आणि त्याचबरोबर आयोडीनची कमतरता आणि बी ट्वेल्वची कमतरता याच्यामुळं सुद्धा आपणाला थायरॉईडचा आजार होतोय. ह्याची लक्षणं काय आहेत, कसं ओळखायचं थायरॉईड झाला आहे का नाही ते आपणाला, तर याची लक्षणं अचानक आपल्या वजनामध्ये प्रचंड वाढ होते किंवा आपलं वजन अतिशय कमी पण होतं. त्याचबरोबर अपचनाच्या तक्रारी वाढतात, आपलं पोट साफ होत नाही. थोडंसं जरी काम केलं, कमी कष्टामध्ये आपणाला थकवा जाणवतो. त्याचबरोबर उदासी, चिडचिडपणा, मूड आपला अचानक बदलतो, नर्वस वाटतं, चिडचिडेपणा होतो. त्याचबरोबर थंडी सहन होत नाही, केस आणि त्वचा रुक्ष व कोरडी होतात आणि झोप पूर्णपणे चांगली झोप लागत नाही. ही सगळी लक्षणं जर आपणाला जाणवत असतील तर आपण आपल्या डॉक्टरांच्याकडे जाऊन काय करायला पाहिजे, थायरॉईडची तपासणी करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर हे झाल्यानंतर खूप महत्त्वाचं काय करायला पाहिजे, तर कशामुळं ह्या सगळ्या ज्या गोष्टी आपण बघितल्या, आता कारणं काय काय बघितली, ह्या सगळ्या कारणांच्यामुळे आपल्याला थायरॉईडचा आजार होऊ शकतोय. आणि हे जर टाळायचं असेल तर आपणाला काय करायला पाहिजे, संतुलित आहार घेणं गरजेचं आहे. नियमित न चुकता शरीराला योग्य पेलवेल एवढा व्यायाम केला पाहिजे, हलकासा. ताणतणावाचं व्यवस्थापन केलं पाहिजे. क्षणाक्षणाला आपली मनस्थिती बिघडत असते. आणि त्याचबरोबर नियमित तपासण्या करणं गरजेचं आहे.
आहार कुठला घ्यायचा, त्याचबरोबर कुठली योगासनं करायची, ताणतणाव येऊ नये म्हणून कुठले प्राणायाम करायचे आणि स्पेशली थायरॉईडच्या आजारावर उपयुक्त अशी आसनं, प्राणायाम आणि मुद्रा कोणत्या करायच्या आणि त्याचे परिणाम आपल्या शरीरावर काय होतात हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तोपर्यंत मित्रांनो, हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर लाईक करा. ज्यांच्या ज्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोचवणं गरजेचं आहे अशा सर्वांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोचूया. आपले काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला विचारू शकताय, जेणेकरून पुढच्या व्हिडिओमध्ये मी त्याच्यासाठी दुरुस्त करेन किंवा त्या प्रश्नाचे उत्तर देऊ शकेन. त्याचबरोबर अजूनपर्यंत आपण माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तोपर्यंत करा योग, रहा निरोग. परत एक वेळ भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद.